नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. हा आपला डाळिंबाचा प्लॉट आहे आणि डाळिंबाच्या प्लॉटमध्ये यावर्षी तेलाने भरपूर मोठं थैमान घातलं होतं. परंतु आपली प्रवृत्ती नेहमी काहीतरी नवीन प्रयोग करण्याची असते आणि त्याच प्रयोगातून आपण या ठिकाणी याला यावर्षी पेपर बॅग लावला होता. आमच्याकडे जे काही 15 मे ते 15 जूनपर्यंत अवकाळी पाऊस झाला, त्या अवकाळी पावसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात डाळिंबाचं नुकसान झालं, तेल्याने भरपूर थैमान घातलं आणि बऱ्याच जणांना बागाच्या अक्षरशः फळंही खाता आलं नाही. परंतु आपण पेपर बॅगचा प्रयोग केला होता आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे. आपल्याकडे काही फळं खराब झाली कारण की ती बसवताना लेबरनी खराब फळांना बसवली होती, परंतु जी चांगली फळं होती चांगल्या फळांना बसली पेपर बॅग, त्या ठिकाणची फळं मात्र आपल्याला निश्चित स्वरूपात अतिशय सुंदर पद्धतीची आहेत. काही फळं पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो आहे. ही अशा पद्धतीची फळं पेपर बॅगून आता बाहेर निघलेली आहेत आणि निश्चितपणे आपल्याला त्याला मात करायची असेल येत्या काळामध्ये तर असे नवीन नवीन प्रयोग केले गेले पाहिजे आणि त्यातून धडा शिकला गेला पाहिजे. तर हे झाडावरती पाहिलं की ज्या फळांना आपण पेपर बॅगच बसवली नव्हती ती मात्र ही तेलाने अशी पूर्णपणे खराब झालेली आहेत आणि ज्या फळांना आपण पेपर बॅग बसवली होती ती मात्र आपली अशी ते सुंदर आणि सुस्थितीत अशी फळं आहेत. कुठल्याही प्रकारचा डाग नाही, डांबऱ्या तेल्या कुजव्या अशा प्रकारचा कुठलाच रोग नाही आहे. आणखी काही आपण फळांचे निरीक्षण करणार आहोत. ह्या झाडाला पण पहा, ज्या फळांना आपण पेपर बॅग बसवली ती मात्र निश्चितपणे चांगली आहे आणि ज्या फळांना आपण पेपर बॅग बसवलीच नव्हती किंवा खराब फळांना बसवण्यात आली लेबरकडून चुकडून, अशी मात्र फळे आपली अशी खराब झालेली दिसून येतात. म्हणून निश्चितपणे शेतकऱ्यांनी असे वेगवेगळे प्रयोग करणं गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून येत्या काळामध्ये त्यांना शेतीमधून चांगल्या पद्धतीचं पीक आणि क्वालिटीचं पीक काढता येईल आणि उत्पन्न चांगलं घेता येईल. त्यासाठी आपल्याला नेहमी सजग राहायचे आणि त्यासाठी प्रयोग करणं फार गरजेचं आहे. या ठिकाणचं पहा, एकाच पिशवीमध्ये आपण 3 फळं बसवली होती, पण तिन्ही फळं अतिशय चांगली आहेत आणि साईज पण चांगली झालेली आहे. म्हणून अशा पद्धतीने प्रयोग करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने जर प्रयोग केले तर निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होईल आणि अधिकचं उत्पन्न भेटण्यास मदत होईल. धन्यवाद.